पुण्यात राहून चितळे बंधू मिठाईवाले हे नाव ऐकलं नाही अशी व्यक्ती शोधून सापडणार नाही. पण याच नावाच्या विश्वासाचा गैरफायदा घेऊन फसवणुकीचा एक धक्कादायक प्रकार पुण्यात उघड झालाय आणि त्यात बळी पडलेत भाकरवडीचे चाहते. भाकरवडीची ही लोकप्रियता कुणाच्या तरी फसवणुकीचं साधन बनली. आज आपण ऐकणार आहोत अशाच खोट्या भाकरवडीच्या फसवणुकीची खरी कहाणी. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. चितळे स्वीट होम या दुकानानं लोकांची दिशाभूल करत चितळे बंधूंच्या नावाखाली आपली bhakarwadi विकली. चितळे बंधूंचे स्वीय सहाय्यक नितीन दळवी यांनी ग्राहकांकडून ऐकलं की भाकरवडीची चव बदलली आहे. ते चक्रावले. त्यांनी बाजारातून काही पाकिटं घेतली आणि पाहणी केली आणि इथेच उलगडा झाला एका मोठ्या फसवणुकीचा. सदाशिव पेठेतील चितळे स्वीट होम नावाच्या दुकानाने एक नावाचा ब्रँड बाजारात आणला होता, पुणेरी स्पेशल bhakarwadi. पण पॅकिंगवर मात्र वापरलं गेलं चितळे बंधू मिठाईवाले यांचं अधिकृत ईमेल, ग्राहक क्रमांक, संपर्क तपशील. हे पाहून नितीन यांनी तात्काळ पोलिसांकडे तक्रार दाखल केली. विश्रामबाग पोलिसांनी चितळे स्वीट होमचे मालक प्रमोद प्रभाकर चितळे यांच्यावर I P C कलम तीनशे अठरा दोन, तीनशे पन्नास आणि I T कायद्यानुसार गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणात चितळे बंधू मिठाईवाले यांचे अधिकृत भागीदार इंद्रनील चितळे यांनी देखील ब्रँडचा सरळ सरळ गैरवापर केल्याबद्दल स्वतंत्र तक्रार दाखल केली आहे. प्रसिद्ध नाव, नावाजलेली चव आणि ग्राहकांचा विश्वास हे सगळं एका चुकीच्या वापराने उद्ध्वस्त होऊ शकतं. ब्रँड म्हणजे केवळ नाव नाही, तो असतो गुणवत्तेवर उभा असलेला विश्वास. तोच जर खोट्या नावाने विकला गेला तर फसवणूक ही केवळ कंपन्यांचीच नव्हे तर आपल्या भावनांचीही होते. म्हणूनच एखादं उत्पादन विकत घेताना त्यांच्या मूळ स्रोताची खातरजमा करा. ब्रँडवर प्रेम करा, पण डोळस व्हा. आपला विश्वास कोणी विकत घेऊ नये यासाठी सजग राहा. अशाच धक्कादायक आणि सत्य घटनांसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.